तर नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत एका कुत्र्याची आणि लांडग्याची. तर गोष्ट तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. एकदा एक पाळीव कुत्रा गावाबाहेर फिरत होता. त्याला एक लांडगा भेटला. लांडग्याने कुत्र्याला पाहून त्याच्या गुडगुडीत तब्येतीचं कौतुक केलं. त्यामागचं लांडग्याचं बराच लांडगा बराच बारीक होता. कुत्र्यानं सांगितलं की त्याचा मालक त्याला किती चांगला ठेवतो, चांगलं चांगलं खायला घालतो, त्यामुळे त्याची तब्येत इतकी छान राहते. त्याने लांडग्याला त्याच्या घरी राहायला यायचे आमंत्रण दिले. लांडगा त्याच्यासोबत निघाला, पण त्याला कुत्र्याच्या गळ्याभोव गळ्याभोवतीच्या त्वचेवर इतर अंगाच्या मानेसारखे केस कमी आहेत हे जाणवले. त्याने कुत्र्याला विचारले. कुत्रा म्हणाला, अरे, घरी असताना मला मालक पट्ट्याने बांधून ठेवतो, त्यामुळे तिथले केस कमी झाले आहेत झालेत. त्यात एवढं काही विशेष नाही. आता मात्र लांडग्याचा विचार बदलला. तो म्हणाला, मित्रा, चांगलं खायला मिळावं म्हणून आपलं स्वातंत्र्य गमवावं मला वाटत नाही. ही माझी फारच मोठी किंमत झाली. असं म्हणून लांडगा परत गेला. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील.